नमस्कार प्रेक्षकांनो, premachi goshta मालिकेमध्ये आता लवकरच या सावनीचा सगळा पर्दाफाश होताना दिसणार आहे आणि याविषयी नवीन प्रोमोसुद्धा आपल्याला दाखवण्यात आलेला आहे, ज्यामध्ये या सावनीचा पर्दाफाश होतोय आणि इंद्रा घराच्या बाहेर या सावनीला हकलताना दिसते. पण सध्या तरी या मालिकेत वेगळंच घडते, कारण ही सावनी तिचे प्रयत्नांची यशस्वी होताना दिसते आणि अभिषेकसुद्धा यशस्वी होतो आणि मुक्ताच्या विरोधात सगळं घर उभे राहताना दिसते. आणि बाहेर हा अभिषेक मुद्दाम जात नाही, कारण हिचा संशय आहे आणि ही परमिशन देत नाही तोवर मी कुठे जाणार नाही असं बोलतो. त्याच्यामुळे घरातले सगळे भडकतात. कोमलही बोलते की माझा अभिषेक तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे, कोणाचा असला नसला तरी. आणि ही कोमल या ठिकाणी पर खूपच फुगून बसलेली रूममध्ये दिसते. यानंतर ही मुक्ता कॉफी घेऊन जाते, हे की तुला कॉफी आवडते ना, तेव्हा ही कोमल भडकते, आज तुमच्यामुळे मला जाता आलं नाही, तुम्ही संशय घेतला ना, नाहीतर आज मी अभिषेकसोबत तिकडे कॉफी पिली असते. तेव्हा ही मुक्ता बोलते, हो बरोबर आहे, पण माझी चुकी झाली, मला अनुभव एवढा वाईट आला होता ना की माझ्या डोक्यातच ते बसले होतं, परंतु आता माझ्या मनात कोणत्याही प्रकारची शंका नाही आहे, माझा पूर्णपणे त्याच्यावर विश्वास आहे, आता मी कोणतीही शंका घेणार नाही, माझा तुमच्या लग्नाला पूर्णपणे पाठिंबा आहे आणि आता मी तुम्हालाही या ठिकाणी पुढे सपोर्ट करणार. यानंतर ही कोमल खूप खुश होताना दिसते आणि तू बोलली वहिनी म्हणून मी तिचं पूर्ण सोशल मीडिया चेक केलं असं ती सांगताना दिसते. आणि इथे सावनी सगळ्या गोष्टी मागे ऐकत असते आणि बोलते, शेवटी माझा प्लॅन यशस्वी झाला आणि त्याचं सोशल मीडिया क्लीन दिसणार नाहीत काय, ते सगळं मी केलं, सगळं त्याचे जुने पोस्ट, बायकोसोबतचे सगळे फोटो मी स्वतः डिलीट केले आणि कमेंटसुद्धा डिलीट केले, त्याच्यामुळे ते क्लीन तर तुम्हाला भेटणारच ना, आत्ता माझ्या जीवा जीव आला, आत्ता मला मजा येते असं बोलून या ठिकाणी सावनी तिकडून निघून जाताना दिसते. आणि ही कोमल ही मुक्ताने लग्नाची परमिशन दिल्यामुळे खूप खुश होताना दिसते आणि सावनीचाही टेन्शन दूर झालेलं असतं. मुक्ताही या ठिकाणी सध्या तरी खुश दिसते आपल्याला. आणि इथे दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळेल की ही मिहिका खूप टेन्शनमध्ये आलेली असते की मी प्रेग्नंट आहे तरी कशी, तिला खूप टेन्शन आलं असतं. मी तर निगेटिव्ह रिपोर्ट काढायला सांगितले होते, परंतु या मैत्रिणीने रिपोर्ट बदलले नाही, पॉझिटिव्ह पाठवले नाही, तरी माझे रिपोर्ट हर्षवर्धनला पॉझिटिव्ह भेटलेच कसे, त्याच्यामुळे ती या ठिकाणी खूप टेन्शनमध्ये आलेली असते. तिला काही कळत नाही, आता मी करू तरी काय, कशा कसं कन्फर्म करू. त्याच्यामुळे ते किट आणते प्रेग्नन्सीचं आणि स्वतः ह्या सगळ्या गोष्टी चेक करते. त्यामध्ये तिला दोन रेषा आढळतात, म्हणजे याचा विचार केला तर ती खरंच प्रेग्नंट आहे आणि तिलाही धक्का बसतो की मी खरंच प्रेग्नंट आहे, मी तर फक्त आणि फक्त हर्षवर्धनला दाखवण्यासाठी या सगळ्या गोष्टीचं नाटक केलं होतं. परंतु हे सगळं पाहून ती रिपोर्टही चेक करते. यामध्ये पूर्णपणे स्पष्ट शब्दात दिलेलं आहे की मी प्रेग्नंट आहे, म्हणजे खरंच हे बाळ हर्षवर्धनचं तर नाही ना, असं तिला या ठिकाणी खूप टेन्शन होताना दिसते. परंतु या ठिकाणी मग ती पुन्हा वेगळ्या गोष्टीचा विचार करते. मिहीरसोबत ज्या गोष्टी घडलेल्या असतात त्या सगळ्या गोष्टींचा विचार करते आणि ते आठवताना दिसते. या मिहीरचा आणि मिहिकाचा या ठिकाणी साखरपुडा होणार असतो आणि तो ठरलेला असतो, त्याच्यामुळे हे दोघेही खूप खुश असतात. आणि या ठिकाणी मिहीर बोलतो की आता लवकरच आपला साखरपुडा होणार आणि त्यानंतर लग्नही होणार आणि यानंतर हे खूप रोमॅन्टिक गप्पासुद्धा मारताना दिसतात. आता आपल्या आयुष्यात टेन्शन नाही आहे, आपलं शेवटी लग्न होणार, आपण आयुष्य खूप चांगल्या पद्धतीने करू, आनंदात जगू. खूप दोघेही खूप खुश होताना दिसते. परंतु यानंतर मग ते मर्यादेपलीकडे जातात आणि नको त्या गोष्टी या ठिकाणी घडतात आणि या सगळ्या गोष्टी इथे या मिहिकाला आठवतात आणि म्हणजे हे बाळ मिहीरचंच आहे असं तिला कन्फर्म होतं आणि हे डाऊट तिचा क्लिअर होतो की हे हर्षवर्धनचं बाळ नाही तर हे मिहीरचंच बाळ आहे. परंतु तिला या ठिकाणी टेन्शन येतं की हे सगळं मिहीरला सांगू का, परंतु मिहीर माझ्या गोष्टीवर विश्वास ठेवणार नाही, तो हे बाळ ॲक्सेप्ट करणार नाही आहे. विश्वास कसा ठेवून त्याला वाटणार हे हर्षवर्धनचंच बाळ आहे. त्याच्यामुळं ती या सगळ्याबद्दल लपवून ठेवते. मिहीरला याविषयी काहीच सांगत नाही की हे बाळ मिहीरचं आहे म्हणून या ठिकाणी. आणि हे सगळं झाल्यानंतर दुसरीकडे तुम्हाला पाहायला मिळेल की ही मुक्ता जरा मार्केटमध्ये आलेली असते आणि सहज ती आजूबाजूला नजर टाकते तर तिला अभिषेक दिसतो आणि अभिषेकला बघून खूप मोठा धक्का बसतो, कारण तो एका मुलीसोबत बोलत असतो आणि खूप क्लोज असतो. यानंतर खूप धक्का बसतो, हा अभिषेकच आहे ना? हो, हा अभिषेक आहे, पण ही मुलगी कोण आहे आणि त्या मुलीसोबत काय करतोय असं ती विचार करते आणि काही करून ह्याचा आता पर्दाफाश केला पाहिजे. सगळ्यांशी गोड गोड बोलतोय पण हे वेगळंच काहीतरी दिसतंय स्वामी, असं ती विचार करताना दिसते. आणि मग हिचा फोटो काढायला पाहिजे असं ती फोटो काढायला जाते, परंतु तेवढ्यात या ठिकाणी कोमलचा फोन येतो आणि बोलते की तू म्हटली होती ना काय लागलं तर सांग, माझा फेसवॉश संपलाय तर आण. तेव्हा ती हो बोलते आणि नंतर शांत होते. परंतु कोमल बोलते, ऐकते ना वहिनी? हो राजा ऐकते, मी आणते. आणि फोन ठेवून त्या मुलगी कोण आहे अभिषेकसोबत ते बघायला जाते, परंतु मध्येच कोणाला तरी धडकते आणि मग खाली ती जरा वागते आणि परत उठते तर अभिषेक तिकडे नसतो. हा अभिषेक आत्ता इथे होता, गेला कुठं? ती मुलगी कोण होती? गर्लफ्रेंड होती का बायको होती का नुसता टाइमपास करतोय? हे जर असं असेल तर खूप भयंकर प्रकारे हा अभिषेक दोघांच्या आयुष्य उद्ध्वस्त करतोय. ते कोमल तर खूप आस लावून बसले, काहीतरी करायच पाहिजे असं ते विचार करते. आणि दुसरीकडे ते कोमल हॉलमध्ये बसलेले असते.
गुलाच्या गुलाबाच्या पाकळ्या इकडे तिकडे करत आणि वाकडे तिकडे तोंड करून खूप हसत असते. आणि इथे स्वाती आणि इंद्रा ते बघत असते. स्वाती इंद्राला बोलते, बघितलं का तिचं कसं चाललंय? तेव्हा ती बोलते, आमच्या काळात जर असं असतं ना तर बघायच नको. आणि ही स्वाती बोलते की आता बघ मी मजा घेते आणि तिकडं जाते. आणि मग तिथे एक बुफे असतो. हा बुफे आई कोणाला कोणी आणलाय? तेव्हा ती बोलते की बापूने मागवलं आहे. मला वाटलं मुक्ताने भाईसाठी आणलं आहे किंवा भाईने मुक्तासाठी आणला असेल. तेव्हा मग ही कोमल बोलते की नाही, मला अभिषेकने ते माझ्यासाठी आणला आहे, तो माझा बुफे. तेव्हा या ठिकाणी खूप छान वातावरण होतं आणि सगळेजण या कोमलची खूप मजाक उडवताना दिसते आणि खूप छानपैकी वातावरण इथे दिसतंय आपल्याला या ठिकाणी. आणि इथे थोड्या वेळाने हे मुक्ता येताना दिसते आणि यांचं सगळ्यांचं बोलणं ऐकते. तेव्हा ही बोलते कोमल की बघितला अभिषेकराव किती चांगले आहेत, ते स्वतःच्या आईवडिलांच्या वतीने त्यांनी माफी मागितली. आणि इकडे तुम्ही पाहिलं असेल तर मुक्ता वहिनींनी सारखा सारखा त्यांच्यावर संशय घेतला, पण तरीसुद्धा त्यांना कसलाही राग आला नाही. ते परत आपल्या घरी आले. खरंच तो मुलगा खूप चांगला आहे. तेव्हा ही इंद्रा बोलते, हो खरंच अभिषेकराव खूप चांगले आहे. आणि हा बोलते की कोमल की त्यांनी मला गुणदोषांसमोर गुणदोषांसकट ॲक्सेप्ट केलं आहे, खरंच तो मला चांगला पार्टनर होऊ शकतो. आणि इथे दुसरीकडे मुक्ताला खूप टेन्शन येतं, आत्ताच मी त्याला कोणाशी तरी पाहिले नक्की काय आहे, आता जर मी या सगळ्या गोष्टी इथे सांगितल्या तर कोणीही माझ्यावर विश्वास ठेवणार नाही. सागरला हे सगळं सांगू का, किती वेळा सांगू, ते पण माझ्यावर विश्वास ठेवतील का, असं खूप विचार करताना मुक्ता या ठिकाणी दिसते. परंतु या ठिकाणी काहीच सांगत नाही, कारण त्याच्यावर कोणीच विश्वास ठेवणार नाही. आणि दुसरीकडे हा सागर या मिहिरवर प्रचंड चिडतो. या मुक्ताने सांगितलं आणि तू लगेच केलं, तुला काय स्वतःचं डोकं वापरता येत नाही का, तुला अक्कल नाही का, कामधंदे सोडून त्या मुक्ताचीच रिपोर्टिंग करत बस. प्रचंड सागर या मिहिरवर भडकताना आपल्याला दिसतो. एक काम कर ना, हे जॉब सोड, सगळं सोड, डिटेक्टिव्ह एजन्सी जॉईन कर आणि त्या मुक्ताला पण घेऊन जा एक. आणि बरंच या ठिकाणी हा सागर मिहिरवर भडकताना दिसतोय, तू नोकरीच सोड बोलतो. आणि यानंतर मुक्ता वहिनीने सांगितलं तर मी नाही कसं बोलू. आणि तेव्हा तो बोलतो सागर की एकदा तरी मला विचारायचं ना. आणि मग परत झापताना या ठिकाणी दिसतोय मग हा सागर. नंतर मग शांत राहतो, परंतु या मिहिरला थोडंसं वाईट वाटताना दिसतं, पण तो दुर्लक्ष करतो. आणि मग इकडे दुसरीकडे पुढे तुम्हाला पाहायला मिळेल की पुढे नक्की करायचं तर काय याचा विचार हे मुक्ता करत असते. आणि मग या ठिकाणी या अभिषेकचा पर्दाफाश करण्याचं ठरवते, परंतु सागरला सांगून काय फायदा नाही, म्हणून ती मग लकी आणि मिहिरला या सगळ्याविषयी सांगते. तिने जे काही पाहिलं होतं एका मुलीसोबत ते सगळं ती अभिषेकच्या बाबतीत या लकी आणि मिहिरला सांगताना आपल्याला दिसत आहे. आणि मग या ठिकाणी हा मिहीर आणि लकी मुक्ताचे साथ देऊन मिशन अभिषेक करताना या ठिकाणी आपल्याला दिसणार आहे. आणि या सावनीचा पर्दाफाश येणाऱ्या भागामध्ये तुम्हाला होताना यापुढे दिसेल. आता पाहू अजून यापुढे काय काय आपल्याला पाहायला मिळते ते.